नमस्कार मित्रांनो, ज्ञानदेवांच्या अवतार समाप्तीचा आजचा हा दुसरा भाग. समाधीचा दिवस ठरला. नामदेवांनी सर्व पुढाकार घेऊन समाधीस्थान ठरवलं. शके बाराशे अठरा दुर्मुख नाम संवत्सर कार्तिक वैद्य तेरा गुरुवार मध्यान्ह समय हा समाधी काळ ठरला. इंद्रायणीच्या काठी सिद्धेश्वराचं पुरातन देवालय आहे. त्या देवालयाच्या वाम बाजूस अजान वृक्षाच्या छायेखाली असलेल्या गुहेत समाधी घ्यायचं ठरलं. कार्तिक वद्य तेरा गुरुवार या दिवशी ज्ञानदेव समाधी घेणार ही वार्ता हा हा म्हणत सर्वत्र पसरली. गोरा कुंभार, सावतामाळी, नरहरी सोनार, विसोबा खेचर, नामदेव, त्यांचे सारे कुटुंबीय इत्यादी सारी संत मंडळी कार्तिक वद्य तेराला आळंदीला जमली. साऱ्यांचे कंठ रुद्ध झाले होते. कोणाच्याच तोंडून शब्द फुटेना. ज्ञानदेव हा त्या सर्वांचा जीवनदाता होता. त्याला त्यांनी चालता बोलता परमेश्वरच मानलं होतं. त्यांना त्यांची नच नार नराचा नारायण केलं होतं. त्यांच्या आत्मदृष्टीला जाग आणणारा हा साक्षात ज्ञानसूर्य मावळणार होता. त्यांना दुःखावेगं कसं आवरणार? सर्वजण सकाळच्या प्रहरी समाधीस्थानापाशी जमा झाले होते. असंख्य भक्त लोकांचा समुदाय जमला होता. चारही दिशा कुंद झाल्या होत्या. लता, वेली, वृक्ष शोकाकुल झालेले दिसत होते. आभाळ सुन्न वाटत होते. सर्व लोकांचे डोळे पाणावले होते. हजारो लोकांच्या डोळ्यात एकाच कारुण्यमूर्तीचे प्रतिबिंब उमटले होते. अस्ताला जाऊ पाहणाऱ्या ज्ञानराजाचे, ज्ञानसूर्याचं सर्व लोक हळहळत होते. सर्वांच्या मनात दुःखाचे कड निर्माण करणारी एकच भावना घर करून राहिली होती. आपला जीवनदाता जाणार. आपलं जीवन उजळून टाकणारा, आपल्या जीवनात प्रकाशाचं गाणं गाणारा स्वयंप्रकाशी ज्ञानसूर्य मावळणार. अथांग ज्ञानसागर शोकमग्न झाला होता. ज्ञानदेव या अथांग ज्ञानसागरातून वाट काढीत समाधी स्थानाकडे चालले होते. त्यांची मूर्ती तेजस्वी, उत्साही आणि दृढनिश्चयी भासत होती. चेहऱ्यावर कसलाही विलास उमटलेला नव्हता. सुखदुःख, हर्षमर्ष यांच्या पलीकडचा निर्भेळ आनंद चेहऱ्यातून ओसंडत होता. जवळच सोपानदेव आणि मुक्ताबाई उभी होती. सोपान स्पंदून स्पंदून रडत होता. मुक्ताबाई ज्ञानदेवाच्या उपरण्याचा पदर घट्ट पकडून ठेवला होता आणि ती हुंदके देऊन रडत होती. आपला ज्ञानोबा दादा आपल्याला कायमचा मुकणार. तो आपल्याला पुन्हा दिसणार नाही. आपल्या मुखावरून, पाठीवरून हात फिरवणार नाही, या कल्पनेनं ती शोकाकुल झाली होती. नामदेवाची आणि निवृत्तीनाथांचीही स्थिती अगदी सोपान मुक्ताईसारखीच शोकाकुल झाली होती. त्यांच्या कंठातून शब्द उमटत नव्हते. नामदेवांचे डोळे रडून रडून सुजले होते. निवृत्तीनाथ कसाबसा सावरण्याचा प्रयत्न करीत होते, पण त्यांना ते शक्य झाले नाही. तेही लहान मुलासारखे रडू लागले.
कोण कुणाला सावरणार? सोपान मुक्ताबाईची केविलवाणी स्थिती पाहून ज्ञानदेव त्यांच्या जवळ गेले. पाठीवरून हात फिरवला, त्यांना कुरवाळले आणि म्हणाले, सोपाना, शोक करू नको. अरे, ज्यानं मला घडवलं वाढवलं तो तुमचा दादा आहे ना तुमच्या पाठीशी, आणि तो सर्वांचा दादा. पांडुरंग तुमचा पाठीराखा आहे, मग कशाची काळजी करता? आणि अगवेडे मुक्ताबाई, तू चांगदेवाला घडवलंस, नामदेवाला वळणावर आणलंस आणि तूच मोहाच्या जाळ्यात अडकून पडतेस. आणि माझा देह झाकून गेला तरी मी सर्वत्र आहे हे तुला का सांगायला हवं? आपल्याला वैराग्यानं जन्माला घातलं, वैराग्य जगलो, तेजानं आपल्याला वाढवलं, मग आता तेजातूनच विरून जायला नको का? ज्ञानदेवानं दोन्ही हातांनी मुक्ताबाईला कुरवाळले आणि तसाच पुढे चालू लागला. बरोबर निवृत्तीनाथ, नामदेव, सोपान, मुक्ताबाई एकही शब्द न बोलता स्फुंदत स्फुंदत येत होते. इतक्या जमावात काहीतरी गोंधळ झाला. लोक कोणाला तरी वाट काढून देत होते. एक जख्य म्हातारी काठी टेकीत टेकीत येत होती. ती पार वाकली होती. तिनं तांबडं लुगडं नेसलं होतं. डाव्या हातात जपाची माळ होती. ती म्हातारी सर्व शक्ती एकवटून झपाझपा पावलं टाकीत होती. ती ज्ञानदेवांसमोर आली, हातातील काठी टाकून दिली आणि तिनं ज्ञान ज्ञानदेवांना साष्टांग नमस्कार घातला. ती ज्ञानदेवांची आजी होती. ज्ञानदेव तिचं आता नातू राहिला नव्हता. विश्वाचं आपोषण केलेला तो विश्वंभर होता. ती म्हणाली, ज्ञानराजा, अरे तू मला परमात्म्याचं दर्शन दिलंस, मी कृतार्थ झाले. पण पण आज तुझी आई हवी होती. तिनं खूप सोसलं, खूप सोसलं या जगात. तू जग बदलून टाकलंस, पण या बदललेल्या जगात राहायचं भाग्य नव्हतं तिच्या कपाळी. ज्ञानदेवांनी तिला साष्टांग नमस्कार घातला. सर्व विकारांच्या पलीकडे ते गेले होते, पण आईचं नाव निघताच त्यांचे डोळे पाणावले. ज्ञानदेवांचे डोळे पाणावलेले पाहून निवृत्तीनाथ एकदम खचले. तळ्याचा बांध फुटावा आणि पाण्याचे लोट वाहावेत तसा त्यांच्या आवरलेला दुःखाचा बांध फुटला आणि दोन्ही तळहातांनी तोंड झाकून ते ओक्साबोक्सी रडू लागले. नामदेवांनी स्फुंदू लागले. आता हे कुठेतरी आवरलंच पाहिजे म्हणून ज्ञानदेवांनी पुढे वाट धरली. सर्वजण त्यांच्या मागोमाग चालू लागले. या कुटुंबियांचा हा शोक पाहून अथांग जनसमुदाय पाणवलेल्या डोळ्यांनी वाट चालू लागला. सर्वांचे पाय जड झाले होते. समाधीस्थळ जवळ आले. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल या नामाचा जयघोष चालला होता. टाळ मृदुंग यांच्या निनादात आसमंत दुमदुमून गेला होता. हजारो लोकांनी त्यांच्या पायावर डोकी ठेवली. शेवटी ज्ञानदेव जरा बाजूला सरकले आणि जवळच असलेल्या नामदेवांच्या पायावर त्यांनी डोकं ठेवलं. नामदेव ते पाहून खाली कोसळले. स्वतःला सावरता येणं त्यांना शक्यच नव्हतं.
त्यांना आजूबाजूच्या लोकांनी कसंबसं उठून उभं केलं. नंतर ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना सद्गुरूंना साष्टांग प्रणिपात केला आणि म्हणाले, निवृत्तीदादा, वडील बंधू म्हणून जगाचे सर्व आघात स्वतःवर घेऊन तुम्ही मला सांभाळलं, माझं पालनपोषण केलं, गुरु म्हणून परंपरेचा वारसा मला दिलात, मला ज्ञानी केलं, मला तुमच्याच आशीर्वादानं घडवलं, तुमच्याच पुण्याईनं मी पावन झालो, तुम्हीच दाखवलेल्या वाटेनं मी इथवर आलो. आता शेवटच्या मुक्कामी जातो, आपला आशीर्वाद असाच पाठी असू द्यात. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना दोन्ही हाताने कुरवाळलं. ते गैवरून आले, तोंडून शब्द फुटेनात. कसंबसं बळ एकवटून ते म्हणाले, ज्ञाना, शिष्यानं करावा तसाच तू माझा पराभव केलास. मी धन्य झालो, पण तू आम्हाला सोडून चाललास आणि आम्ही पोरके झालो. तू आम्हा सर्वांपेक्षा मोठा आहेस. मी तुला घडवलं, पण तुझ्या इतका मी मोठा झालो असं मला नाही वाटत. त्या मुळूमुळू रडणाऱ्या चोखामेळ्याकडं पाहिलं म्हणजे तुझं खरं मोठेपण जाणवतं. तू दिलेली भगवंताची पताका त्याच्याच खांद्यावर शोभते, म्हणून तू गेल्यानं आम्हाला पोरके झाल्यासारखं वाटतंय, असं म्हणून निवृत्तीनाथ रडू लागले. सारी संत मंडळी बांध फुटल्याप्रमाणे हुंदके देत देत रडू लागली. पण ज्ञानदेवांनी हे फार चालू दिलं नाही. ते तसेच निर्विकारपणे समाधिस्थाकडे समाधीस्थानाकडे गेले. मुहूर्त जवळ आला होता. निवृत्तीनाथांनी त्यांचा हात धरून त्यांना समाधीस्थानात नेलं. ज्ञानेश्वर आसनावर स्थानापन्न झाले. समोर ज्ञानेश्वरी ठेवली. परमेश्वराचं स्तवन केलं. तीन वेळा हात जोडले, डोळे मिटून घेतले आणि ध्यानस्थ झाले. ज्ञानदेवांच्या या योग्याच्या राजाची समाधी लागली. निवृत्तीनाथांनी समाधीस्थ ज्ञानदेवांना नमस्कार केला आणि स्वतःच्या हातावर समाधीवर शिला ठेवली. साक्षात सूर्य मावळला. हजारोंच्या डोळ्यातील ज्ञानाच्या प्रतिबिंबाचा लोप झाला. त्यांना क्षणभर आंधळ्यासारखं वाटू लागलं. नामदेवांनी सारं बळ एकवटून घोष केला, पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. असंख्य लोकांच्या कंठातून हाच ध्वनी निनादला, पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. तर मित्रांनो, आजच्या या भागात ही जी कथा सांगताना अगदी ऊर भरून यावं असं ऊर भरून आलं. जी माया, जी ममता होती ती एकवटली. तर मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींसारख्या संतांनी जर या गोष्टींना त्यागलं, नको त्या त्रासांना सामोरे गेले, तर तुम्हा तुम्ही आम्ही कोणी नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.